नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये राम मंदिरामध्ये श्री राम प्रभूंची ही प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला घरोघरी किंवा आपल्या घरी रामज्योत कशी लावायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे, ती कशी करायची, आपल्याला दिवे किती प्रज्वलित करायचे आहे, आपल्याला ऑक्शन कोणत्या वेळेत आणि कसं करायचं आहे, तर या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी आपला नैवेद्य काय ठेवायचा आहे याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. बावीस जानेवारी या दिवशी सोमवार आलेला आहे आणि या दिवशी अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, स्थापना होणार आहे. बघा, या दिवशी जो योग आलेला आहे हा योग पाचशे वर्षानंतर, तब्बल पाचशे वर्षानंतर आलेला आहे. त्यामुळे हा दिवस खूप शुभ आणि खूप चांगला असा दिवस असल्यामुळे या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घरी श्रीरामज्योत ही लावायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला श्रीरामांना नैवेद्य दाखवायचा आहे, औक्षण करायचं आहे. बघा, आपल्याला जरी अयोध्येला जाणं शक्य नसेल तरीसुद्धा आपण आपल्या घरी, जर का आपल्या घरी श्रीराम आणि लक्ष्मण यांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तर आपल्याला बघा त्या दिवशी त्यांची पूजा करायची आहे, दिवे लावायचे आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला दिवाळी आपण जशी साजरी करतो त्याप्रमाणे हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. सगळ्यात अगोदर सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे. दरवाजाच्या बाहेर, मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन पंत्या, दोन दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास दिवाळीसारखं आपल्याला लाइटिंग लावायचं आहे, आपलं घर हे सुशोभित करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला संध्याकाळी देखील आपल्या घराच्या अवतीभोवती लाइटिंग लावायची आहे, दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे दिवे तुम्ही या दिवशी प्रज्वलित करायचे आहे. बावीस तारखेला दुपारी बारा वाजेनंतर बघा, दुपारी बारा वाजेनंतर आपल्याला श्रीरामज्योत ही लावायची आहे. श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा ही दुपारी साडेबाराच्या आसपास होणार आहे. बघा, बारा वाजून एकोणतीस मिनिटानंतर ही स्थापना होणार आहे आणि ती जवळजवळ एक मिनिटापर्यंत असणार आहे. तर आपल्याला बारा ते साडेबारा ह्या वेळेमध्ये ही आपल्याला रामज्योत ही लावायची आहे. आता ही कशी लावायची, तर बघा, तुमच्या घरामध्ये जर का श्रीराम प्रभू श्रीरामांचा फोटो असेल तर तुम्ही तो फोटो घ्या, राम लक्ष्मणाचा फोटो असेल तर तो घ्या, किंवा बघा आपल्या घरोघरी आपल्याला अक्षदा मिळालेल्या असतील, आपल्याला अयोध्येमधून आलेल्या अक्षदा ह्या मिळालेल्या असतील. त्याचबरोबर आपल्याला एक पॅम्पलेट मिळालेला आहे, त्यावर राम मंदिराचा फोटो आहे आणि त्यावर श्रीरामांचा एक फोटो आहे. तर तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही हा फोटो ठेवून रामज्योत लावली तरी चालणार आहे. बघा, एक पाट घ्या तुम्ही, एक चौरंग घ्या, त्यावर तुम्हाला एक कपडा कपडा आथरून घ्यायचा आहे. आता कपडा या दिवशी तुम्हाला आवर्जून नवीन आणायचा आहे. बघा, कारण प्रभू श्रीराम प्रभू श्रीरामांची या दिवशी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला पाटावर किंवा चौरंगावर टाकण्यासाठी पिवळा किंवा ऑरेंज कलरचा कपडा हा नवीन आणायचा आहे. तुम्हाला नवीन आणणं शक्य नसेल तर तुमच्या घरात जोही नवीन कपडा असेल तो तुम्ही टाकायचा आहे. यावर तुम्हाला हे पॅम्पलेट, हा फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर का मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकतात. तुमच्याकडे जर का फोटो असेल तर तुम्ही फोटोची तुम्ही फोटो ठेवू शकता. तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, त्यावर मूर्ती किंवा हा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. फोटो किंवा मूर्ती ठेवल्यानंतर तुम्हाला ही रामज्योत लावायची आहे. यासाठी तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. बघा, पंती घ्या, मोठ्या आकाराची एक पंती घ्या किंवा तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकतात. आपल्याला हा दिवा जास्त वेळ चालत राहील अशा पद्धतीने मोठ्या आकाराचा घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, नसेल तर मोहरीचं किंवा तेलाचं किंवा तिळाचं तेल तुम्हाला वापरायचं आहे. अगदी तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेलच तर तुम्ही तुमच्या घरात जेही तेल वापरतात दिवे लावण्यासाठी ते तेल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. पण जर का तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तूप वापरू शकतात. आता बघा, हा दिवा तुम्ही मातीचा घ्या किंवा कुठल्याही धातूचा घ्या, यामध्ये तुम्हाला दुहेरी एक वात करून घ्यायची आहे. बघा, दुहेरी एक वात करून घ्यायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुमचा हा संपूर्ण दिवसभर तसाच राहील, रात्री तसाच राहील आणि दुसऱ्या दिवसापर्यंत चालत राहील. एवढं आपल्याला यामध्ये तेल तूप हे घालायचं आहे. त्याचप्रमाणे हा दिवा आपल्याला खाली प्रज्वलित करायचा नाही, तर ह्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही एक प्लेट घ्या, त्यामध्ये अक्षता ठेवा, त्यावर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्ही दुहेरी वातीची एक वात लावू शकतात किंवा तुम्ही अकरा वातींची एक वात करून लावू शकतात, तुम्ही एकवीस वातींची एक वात करून लावू शकतात, एक्कावन्न वातींची एक वात करून लावू शकतात. आता हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला दुहेरी वातीची एक वात करायची, अकरा वातींची एक वात करायची का एकवीस वातींची एक वात करायची आहे. आता बघा, दिवा तुम्हाला कधी प्रज्वलित करायचा, तर बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही सव्वा बारा नंतर हा दिवा प्रज्वलित करायला घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला नैवेद्य काय ठेवायचा आहे, तर बघा, तुम्ही तुमच्या घरात या दिवशी गोडाधोडाचा स्वयंपाक करू शकतात. नैवेद्य म्हणून तुम्ही जेही गोड काही पदार्थ केले असतील ते तुम्ही ठेवू शकतात. याचबरोबर काही फळे देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. तुम्ही जो पण नैवेद्य ठेवणार आहात या नैवेद्यावर तुम्हाला तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. बघा, श्रीराम हे भगवान विष्णूंचेच अवतार आहे आणि त्यामुळेच तुम्हाला नैवेद्य ठेवताना त्यावर तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. आता हा दिवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तसाच चालू ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत हा दिवा चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. शक्य झाल्यास तूप वापरा, नसल तर तुम्ही साधं तेल तुमच्या घरातलं कोणतंही वापरलं तरी चालेल.
आता यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांची फोटोची, मूर्तीची किंवा तुम्ही ते पॅम्पलेट घेतलेलं आहे त्याची तुम्हाला दिव्यांनी तुम्हाला ऑप्शन त्याचं करायचं आहे, आरती तुम्हाला करायची आहे. तर ही आरती कशी करायची? तर बघा, यासाठी तुम्ही पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही मातीचे पंतीचे पाच दिवे घ्या. छोटे जे दिवे मिळतात बघा, दिवाळीमध्ये छोटे दिवे मिळतात, छोट्या पंत्या मिळतात, त्या पाच पंत्या तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही अकरा पंत्या घेऊ शकतात. तुम्ही ह्या पाच पंत्या घ्या. यामध्ये शक्य झाल्यास आवर्जून तुपाचाच दिवा तुम्ही प्रज्वलित करा, नसेलच तर कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. यामध्ये तुम्हाला वात घालायची आहे. हे पाच दिवे तुम्हाला एका प्लेटमध्ये, एका ताटलीत घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. बघा, हे पाच दिवे तुम्हाला ए वेगळे लावायचे आहे. तुम्ही जो अखंड दिवा लावलेला आहे त्या दिव्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करायची आहे. त्यानंतर हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. या पाच दिव्यांनी तुम्हाला श्रीरामचंद्रांच्या फोटोला, प्रभू श्रीरामचंद्रांना तुम्हाला औक्षण करायचं आहे. यानंतर तुम्हाला आरती करायची आहे, त्यांची आरती करायची आहे आणि त्यानंतर हे पाच दिवे तुम्हाला तिथे तसेच ठेवायचे आहे. त्यानंतर त्यातले दोन दिवे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर ठेवू शकतात, दोन दिवे तुम्ही तुमच्या देवघरात ठेवायचे आहे आणि एक दिवा त्यातला तुम्ही तुळशीसमोर ठेवायचा आहे. आता ज्यांना दुपारी ही रामज्योत लावणं शक्य नसेल त्यांनी सायंकाळी जरी ही रामज्योत लावली, हे दिवे प्रज्वलित केले तरी चालणार आहे. तुम्ही अकरा दिवे जर प्रज्वलित करणार असाल तर यामधले पाच दिवे तुम्हाला तुमच्या घरात लावायचे आहे. बघा, जिथं तुम्ही प्रभू श्रीरामचंद्रांची स्थापना केली आहे किंवा त्यांची मांडणी केली आहे तिथे तुम्हाला पाच दिवे ठेवायचे आहे. बाकीचे राहिलेले दिवे तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर तुळशीसमोर अंगणात, तुम्ही बाहेर तुमच्या अंगणात तुळशीसमोर जिथेही जागा असेल तिथे बाकीचे राहिलेले दिवे तुम्हाला हे प्रज्वलित करायचे आहे किंवा लावून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाच दिवे लावा किंवा अकरा दिवे लावा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे देखील लावायचे आहे, ऑप्शन देखील करायचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर लाइटिंग लावायची आहे. शक्य झाल्यास जेवढे जमतील तेवढे दिवे तुम्हाला लावून प्रकाशमय तुम्हाला सर्व का सर्व वातावरण किंवा तुमचा परिसर हा करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला तुमच्या घरातील सर्व लाईटी ह्या लावायच्या आहे. बघा, या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. ज्या वेळेला दुपारी प्राणप्रतिष्ठा होणार आहे, बघा बारा सव्वा बारा ते साडेबाराच्या दरम्यान, त्यावेळेस तुम्हाला शंख वाजवायचा आहे, घंट घंटी वाजवायची आहे, घंटीचा नाद तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. कारण बघा, आपल्या आयुष्यातला हा एक दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि खूप शुभ आणि आनंदाचा दिवस आहे. पुन्हा हा योग, हा दिवस आपल्या आयुष्यात कधी येईल हे आपल्याला माहिती नाही. त्यासाठी आवर्जून या दिवशी आपल्याला या पद्धतीने दिवाळी साजरी करायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला श्रीराम ज्योत ही पेटवायची आहे, प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुमच्या घराजवळ जिथेही प्रभू श्री चंद्रांचं मंदिर असेल तिथं तुम्हाला दर्शनाला जायचं आहे. तुम्हाला दिलेल्या अक्षदा तुम्ही मंदिरात थोड्या ठेवायच्या आहे. ज्या वेळेस तुम्ही सा सव्वा बारा ते साडेबारा या वेळेत ही ज्योत लावणार आहे, ही ह्या दिव्यांनी तुम्ही श्रीरामचंद्रांना औक्षण करणार आहे, त्यावेळेस तुमच्याकडे असलेल्या अक्षदा तुम्हाला त्यांच्या चरणाशी अर्पण करायच्या आहे. तर या पद्धतीने आपल्या सर्वांना हा दिवस हा साजरा करायचा आहे. या दिवशी तुम्ही नवीन कपडे घालू शकतात. या दिवशी तुम्हाला सर्व प्रकाशमय करायचं आहे. या दिवशी तुम्ही गोडधोड पुरणाचा तुम्ही घरात स्वयंपाक करू शकतात, नैवेद्य दाखवू शकतात. या दिवशी आपल्याला ही दिवाळी साजरी करायची आहे. तर या पद्धतीने हा दिवस ही रामज्योत आपल्याला लावायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.